श्रीमंताची धनवंताची ओळख नाही. बॉम्ब वाजला म्हणजे दुसरा बॉम्ब येणार आहे.
क्या बात है.
आणि 4 तास झाले ह्यो बॉम्ब सुरूच राहणार आहे. तीन तिगडन काम बिघड. तिघांनी पत्रकार परिषद घेतली मुंबईला. हे त्याचा माईक ओढीचं आणि हे त्याचा माईक ओढीचं. लगेच मधल्या माणसाकडे माईक दिलं आणि त्यांनी सुरू केलंय. बघा, लक्षात राहू द्या, फोकस करा.
गेट नंबर 1 वर, गेट नंबर 1 वर कुणी.
नेमका मुख्यमंत्री कोण आहे महाराष्ट्रात मलाच कळत नाही. ते म्हणाले कायदा सुव्यवस्था प्रश्न आहे, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, म्हणून गुन्हे नोंद करा. अरे फडणवीस साहेब, कायदा सुव्यवस्था प्रशासन फक्त आम्हालाच, आणि तुम्ही खुशाल धाब्यावर बसून नियम मोडतात. 40 वर्ष झाले मराठ्याला तुम्ही गाजर दाखविलं, मराठे 420 गुन्हा तुमच्यावर करणार आहे. मग आम्हाला का केलं तुम्ही तसं? आमचा अधिकार का ठेवला? यांचा माईक यांनी उचलला, लक्ष द्या, कोणी गडबड करू नका. अवघ्या 10 मिनिटामध्ये क्रांती सूर्य येणार आहे. लगे यांनी माईक घेतला, बघा, आम्हाला मराठ्यांना आरक्षण द्यायचं आहे. आलंय लक्षात? अजून लक्ष द्या चांगलं, अजून लक्ष द्या. आम्ही गुवाहाटीला जाऊन बंड केलाय, आम्हाला मराठ्यांना आरक्षण द्यायचं आहे. आमचा सातत्याने प्रयत्न सुरू आहे. काल माझं मनोज पाटलाशी बोलणं झालंय. मी दसरा मेळावा घेतला, मी हजार हजार रुपये रोज दिला, तरी मराठे आले नाही आणि न बोलिता जालन्यात येतात.
क्या बात है, एक मराठा.
मग जालन्याचे मराठे लय हुशार, ते स्वतःच्या पदराने दसरा मेळ्यात गेले आणि म्हणा लागले, पुढे मुख्यमंत्री साहेब बोलत होत आहे, मी मराठ्याला आरक्षण देणार, मी देखील मराठा आहे. एक मराठा जालन्याचं लय हसलं, साहेबाला वाटलं फसलं काम फसलं. ते लगेच गेलं शिवाजी महाराजाकडे, साहेब मी शिवाजी महाराजाची शपथ घेतोय, मी शिवाजी महाराजाची शपथ घेतोय, मी मराठ्याला आरक्षण देणार आहे. मुख्यमंत्री साहेब खोटी शिवाजी महाराजाची शपथ घेतली की काय होतंय? वाट माझी बघतोय रिक्षावाला, वाट
बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला.
कोणाला कोणाला कळलं बरं?
अरे मराठे हुशार आहे जालन्यातले, जोरदार टाळी. यांची पत्रकार परिषद आमच्या माणसाने माईक घेतला, आमच्या, आम्ही त्याला आमचं हे म्हणले आम्ही तिघांनी नाही केला, बरोबर आहे? आम्ही तिघांनी नाही केला. जर आम्ही हमला केला तर मी राजकारण सोडीन. मी म्हणलं काय राव अजितदादा पवार साहेब खोटं बोलता, या राजकारणापायी तुम्ही तुमच्या सख्या चुलत्याला सोडलं, राजकारण कधी सोडणार?
तुम्ही तुमचा चुलताला नाही सोडलं, कधी सोडणार? क्या बात है,
आणि हे गेले आणि बारामती सम्राट आले सराटी आंतरवाली. हे बोलणं सोपं नाही बरं का, लय बोलणं सोपं नाही रे. लई फोन येतात मला, ते म्हणले घोगरे साहेब आमच्या भावना दुखल्या. म्हणलं मलमपट्टी लावू का? काय काय लोक म्हणतात आता तुझाच नंबर आहे तोंड काळ करायचा. अरे मराठाला आरक्षण मिळू दे, मी मरायला बी तयार.
क्या बात है, एक मराठा.
हे आले पण बारामतीच्या सम्राटाला सराटीच्या मराठ्यांनी लय सुंदर घोषणा केल्या रे बाबा. मी तर घेत नाही, तुम्ही समजून घ्या. हे गेले, शेवटच्या टप्प्यातला मुद्दा आहे. हे गेले मुंबईला पत्रकार परिषद घेतली. आम्हाला वाटलं आमच्या लेकराविषयी बोलतील, मराठ्याची तळमळ व्यक्त करतील, शेवटच्या टप्प्यामध्ये मराठ्याला न्याय देतील, पण नाही. यांनी मुंबईला पत्रकार परिषद कशी घेतली बघा, फोकस करा मला चांगलं. हे बघा शेवटचा टप्पा मुद्दा, लगे पावडा संपितो. बघा त्यांची पत्रकार परिषद.
महिलांमध्ये पाणी वाटप चालू आहे, पाणी वाटप,
शेवटचे 3 मिनिटं उडा सर, बोलू नका, 2 मिनिटं.
पाणी वाटप चालू राहू द्या कंटिन्यू महिलांमध्ये.
बघा पत्रकार परिषद कशी मुंबईला.